उत्सवामध्ये सं बाबांचं मंदिर, त्याचप्रमाणे सर्व साईबाबा संस्थांचे सर्व ज्या वेगवेगळ्या वास्तू आहेत त्या वास्तू ज्या आहेत अत्यंत आकर्षक अशा विद्युत रोषणाईने सजवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे गेट नंबर चारला जे आहे गणपतीची जी आहे एक आकर्षक सजावट जी आहे ती करण्यात येणार. श्री साईबाबा के जीवन काल में ये रामनवमी उत्सव का शुरुआत जो है वो उन्नीस सौ ग्यारह में हुई. इस साल भी जो है एक सौ चौदहवां रामनवमी उत्सव जो है श्री साईबाबा संस्थान मनाया जा रहा है. इस उत्सव की पूरी तैयारी जो है वो अंतिम चरण में है. जो साई भक्त यहाँ आने वाले हैं उनके दर्शन की व्यवस्था, उनके रहने की व्यवस्था, उनके प्रसाद की व्यवस्था, भोजन की व्यवस्था श्री साईबाबा संस्थान ने की है. पाँच अप्रैल से सात अप्रैल तक ये उत्सव चलेगा. छः अप्रैल जो है वो उत्सव का मुख्य दिन है. उस दिन जो है साई बाबा का मंदिर जो है भक्तों के लिए रात्र भर दर्शन के लिए खुला रहेगा. उसी दिन सो शाम को सात बजे जो है मनहर उदास इनका साई भजन संध्या का कार्यक्रम भी होगा. तीनों दिन जो है वो सांस्कृतिक बाबा के जीवन पर साई भजन संध्या और अलग अलग कार्यक्रम होंगे. शिरडी संस्थान और शिरडी ग्रामस्थ ये दोनों मिला के जो है अलग अलग कार्यक्रम जो है वो करने वाले. श्री साईबाबांच्या हयातीमध्ये रामनवमी उत्सवाची सुरुवात एकोणीसशे अकरा साली झाली. हे या उत्सवाचं एकशे चौदावं वर्ष आहे. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने या उत्सवाची पूर्ण तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. जे साईभक्त या ठिकाणी दर्शनाला येणार आहेत त्यांची राहण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे त्यांची भोजनाची व्यवस्था, दर्शनाची व्यवस्था आणि प्रसादाची सर्व व्यवस्था जी आहे ती श्री साईबाबा संस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे. साईबाबा संस्थानचे जे भक्तमंडळ जे आहे त्या भक्तमंडळाला एक लाख त्र्याहत्तर हजार भक्तमंडळ आहेत, त्यांना निमंत्रण पत्रिका पाठवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे डोनर्स जे आहेत जवळपास पाच लाख डोनर्स जे आहेत त्यांनासुद्धा जे आहे ते निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आलेल्या आहेत. या उत्सवामध्ये ग्रामस्थान, साईबाबा संस्थान आणि ग्रामस्थ यांनी मिळून जे आहे हा उत्सव साजरा होणार आहे. आणि त्यामध्ये पाच तारखेला पाच, सहा आणि सात हा तीन दिवस उत्सव राहणार आहे. सहा एप्रिल हा उत्सवाचा मुख्य दिवस आहे. त्या दिवशी साईबाबांचं मंदिर जे आहे ते भक्तांना दर्शनासाठी रात्रभर खुलं राहणार आहे. त्याचप्रमाणे त्या दिवशी जे संध्याकाळी सात वाजता जे आहे ते मनहर उदास यांचा साई भजन संध्येचा कार्यक्रमसुद्धा होणार आहे. साईबाबांच्या कालावधीमध्ये बाबांच्या संमतीने एकोणीसशे अकरा साली रामनवमी उत्सव जो आहे तो सुरू झाला. तेव्हापासून अविरतपणे हा उत्सव सुरू आहे. या उत्सवाचं हे एकशे चौदावं वर्ष आहे. श्री साईबाबा संस्थानने या उत्सवाची तयारी पूर्णत्वास पूर्ण केलेली आहे. या उत्सवाचं महत्त्व म्हणजे मुंबई, नागपूर, मध्य प्रदेश, गुजरातमधून मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत ते पायी चालत येत असतात.
उन्हाळ्याचा कालावधी असल्यामुळे या यावर्षी साईबाबा संस्थांनी जे आहे ते पहिल्यापासून म्हणजे पालखी निघाल्यानंतर साईभक्तांना जे आहे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जी आहे ती कोपरगाव येथील साईभक्त जे आहेत विश्वासराव विश्वासराव कातकडे यांनी दहा टँकर जे आहेत ते पिण्याच्या पाण्यासाठी मुक्तपणे दिलेले आहेत. साईबाबा संस्थांनी जे आहेत माग मागील दोन तीन महिन्यापूर्वी एक बारा मोबाईल टॉयलेट खरेदी केलेले आहेत. ते सर्व टॉयलेट जे मोबाईल टॉयलेट जे आहेत ते साईभक्तांना त्यांच्या पायी येताना जे आहे मुक्कामाच्या ठिकाणी त्यांच्या आरामाचं ठिकाण जे आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. सोबतच यावर्षी जे आहे आपण नव्याने जे आहे साई भक्त जे पायी चालत येत असतात त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी किंवा दुपारी जे विसावा घेतात त्या ठिकाणी कीर्तनाची सुविधा जी आहे उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून बाबांचं जे कार्य जे आहे ते साई भक्तांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांच्यामार्फत जे आहे ते बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून यावर्षी प्रथमच आपण कीर्तन सेवा जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. यासोबतच जे आहे आपण एक mobile digital van L E D van जे आहे एल ई डी व्हॅनसुद्धा जे आहे ते उपलब्ध करून दिलेली आहे. तिच्यामार्फतसुद्धा जे या पदयात्रेमध्ये जे साईभक्त सहभागी झालेले आहेत त्यांच्या मार्फत जो आहे तो बाबांच्या कार्याचा प्रचार प्रसार होणार आहे. तेरा पालखी थांब्यावर जवळपास सतरा हजार चौरस फुटाचा मंडप उभारण्यात आलेला असून त्या ठिकाणी भक्तांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था केलेली आहे. पाच पाच एप्रिल ते सात एप्रिल या तीन दिवस हा उप उत्सव चालू राहणार आहे. साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत तीन दिवस जे आहेत ते आयोजित केलेले आहेत. भक्त या ठिकाणी आल्यानंतर त्यांची राहण्याची व्यवस्था सुद्धा जी आहे साईबाबा संस्थानचे भक्तनिवास आणि अतिरिक्त मंडप व्यवस्था जी आहे एक सदोतीस हजार चौरस फुटाची अतिरिक्त मंडप व्यवस्था जी आहे ती उभारण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये जवळपास वीस एक हजार साईभक्तांची जी आहे ती राहण्याची व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांनी केलेली आहे. येथे येणाऱ्या साईभक्ताला त्याचं दर्शन व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याची राहण्याची व्यवस्था, त्याची प्रसादाची व्यवस्था, लाडू प्रसाद वाटपाची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांनी केलेली आहे. उत्सवाचा मुख्य दिवस जो आहे तो सहा एप्रिल आहे. त्या दिवशी जे आहे ते साई मंदिर जे आहे ते रात्रभर भक्तांसाठी खुलं राहणार आहे. उत्सवाची सुरुवात जी आहे ती पाच एप्रिलला सकाळी काकड आरतीनंतर बाबांच्या प्रतिमेचं पूजन होईल आणि मिरवणूक निघेल. त्यानंतर अखंड साईचरित्राचं पारायण सुरू होईल आणि मग दिवसभराचे कार्यक्रम जे आहेत ते पाच तारीख, सहा तारीख आणि सात तारखेला कार्यक्रम जे आहेत ते होतील.
या रामनवमी उत्सवामध्ये मुंबई येथील द्वारकामाई मंडळ आहे, त्या मंडळाने जे आहे ते गेट नंबर चार या ठिकाणी गजमुख गणपतीचा एक आकर्षक देखावा जो आहे तो तयार केलेला आहे आणि तो भक्तांसाठी खुला होणार आहे.
त्याचबरोबर मंदिराची
हां, आणि त्याचबरोबर जे आहे साईबाबा मंदिर आहे, साईबाबा संस्थांच्या ज्या वेगवेगळ्या वास्तू ज्या आहेत, भक्तनिवास आहेत, नवीन दर्शन लाईन आहे, त्या ठिकाणी सुद्धा आकर्षक विद्युत रोषणाई जी आहे ती करण्यात येणार आहे.
सर, उत्सवादरम्यान अतिरिक्त सुरक्षा व्यवस्था.
उत्सवादरम्यान जे आहे ते मोठ्या प्रमाणावर साई भक्त या ठिकाणी येणार असल्यामुळे पोलीस अधीक्षक महोदय यांना पत्र पाठवून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त जो आहे तो मागवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे संस्थांच्या जे सुरक्षा कर्मचारी जे आहेत त्यांच्या सुट्ट्यासुद्धा ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत.